एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून राज्यात लागू, शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय. एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. आता सात दिवसात मिळणार शेतरस्ता. महसूल विभागाचा ऐतिहासिक निर्णय. शेतरस्ते आणि वहिवाटाच्या रस्त्याच्या आदेशाची अंमलबजावणी आता केवळ सात दिवसात सक्तीची. सात दिवसात अंमलबजावणी. तहसीलदाराच्या आदेशाची खात्री सात दिवसाच्या आत बंधनकारक. जिओ टॅग बंधनकारक. अंमलबजावणीचा पुरावा म्हणून स्थळ पाहणी पंचनामा आणि जिओ टॅग फोटो अनिवार्य. प्रकरण बंद करण्यावर बंदी. जोपर्यंत प्रत्यक्ष रस्ता मिळत नाही तोपर्यंत प्रकरण बंद होणार नाही. शंभर टक्के निराकरण. आता नागरिकांच्या तक्रारीचे पूर्णतः निराकरण होणार असल्याचं या ठिकाणी मोठा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांसाठी दिलासा. ई पीक पाहणीसाठी आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. पूर, अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणीमुळे ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी नोंदणी बाकी होती, अशा शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाचा हा निर्णय आहे. नवीन मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर पीक नोंदणी का महत्त्वाची? नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईसाठी, पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी, पीक कर्ज मिळवण्यासाठी. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. आता ज्या शेतकरी बांधवांना अद्याप खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसमधील पीक पाहणी पूर्ण केलेली नाही, त्यांनी तात्काळ संबंधित सहाय्यकामार्फत आपली पीक पाहणी करून घ्यावी. शेतकरी बांधवांनो, आजच आपल्या गावातील सहाय्यकाकडून पीक पाहणी करून दिलेल्या मुदतीचा लाभ घ्या, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.